जो संघर्ष आम्ही बघतोय, आज अमोलदादांनी हा सगळा जो मोठा तीन चार दिवसाचा कार्यक्रम केला त्याच्यासाठी आवर्जून थोरात साहेब, काँग्रेस पक्षाची सगळी ताकद आणि शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की महाविकास आघाडीची काय ताकद आहे ही आज सगळ्या त्या सहाव्या मजल्यापर्यंत ही पोचलीच असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला चिंता वाटते, कारण मी जे मुद्दे अमोलदादांनी बोलले ते मी परत बोलणार नाही, पण आज महाराष्ट्राच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान कुठलं आहे तर ते पाण्याचं असणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात जलजीवन मिशनच्या माध्यमातून जे काम झालं, अतिशय उत्तम कामं झाली. त्या काळामध्ये माननीय उद्धवजींचं सरकार होतं आणि पन्नास टक्के खर्च केंद्र सरकारने केला आणि पंधरा पन्नास टक्के खर्च जल जीवन मिशनचा सगळा हा उद्धव साहेबांच्या या सगळ्या सरकारमध्ये, बाळासाहेब थोरात त्याच्यात होते, सगळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होती, त्या काळात झालं. इन्फ्रास्ट्रक्चर झालं, टाक्या झाल्या, पाईप बसले, पण त्याच्यात पाणीच नाही आज. त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन आज अनेक भागांमध्ये मी खरं तर दोन गोष्टी ज्या केल्या होत्या, सहा महिन्यापूर्वी मी माननीय पियुष गोयल यांना ट्विटरच्या माध्यमातून एक पत्र लिहिलं होतं की आजपासून कांद्याचा प्रश्न हा गंभीर होणार आहे, तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. आणि तेव्हा पियुष गोयल यांनी त्यांच्या पद्धतीने मला सांगितलं होतं, तुम्हाला काय शेतीतलं कळत नाही, काही होणार नाही, ते सगळं ठीकच होणार आहे.
बोला बोला.
आज तुम्ही बघताय कांद्याची काय परिस्थिती आहे.
कुठं?
तसंच त्यांनी इथेनॉलच्या बाबतीत केलं.
नाही नाही, का हो?
गुरुवारी सकाळी सव्वा अकरा वाजता पार्लमेंटमध्ये उत्तर देताना सांगितलं की या देशातली सगळ्यात चांगली इथेनॉलची पॉलिसी ही दोन हजार चौदा साली झाली.
उद्या ना? हा, उद्या येतो. बरं बरं, फोन करतो चालू.
हे दुर्दैव आहे. माननीय आदरणीय उपशिक उच्च शिक्षित चार्टर्ड अकाउंटंट असे आमचे बंधू पियुष गोयलजी आहेत, पण थोरात साहेब त्यांना माहिती नाही की इथेनॉल महाराष्ट्रात गेले तीस चाळीस वर्ष चाललंय. त्यांना असं वाटतंय जे या राज्यात होतंय हे दोन हजार चौदा नंतरच होतंय, कारण का आधीचा अभ्यास कदाचित त्यांचा कमी असेल कदाचित, त्याच्यामुळे त्यांना ही माहितीच नाही आहे. आणि मी जेव्हा जेव्हा हे प्रश्न बघते तेव्हा कांदा असेल किंवा महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी दीड महिन्यापूर्वी पत्र लिहिलं होतं की पाण्याची परिस्थिती आपल्या जिल्ह्यातली अनेक भागांमध्ये अतिशय अडचणीची आहे. आजही मी बारामती आणि पुरंदर, इंदापूर आणि दौंडला जेव्हा अमोलदादा आणि आम्ही फिरत होतो तेव्हा प्रत्येक गावात, अनेक गावात असं आम्हाला महिला म्हणल्या की ताई कांद्याला तर भाव नाहीच आहे, दुधाला पण भाव नाही आहे, पण आमच्या गावामध्ये आज पाण्याचीही कमतरता होते. तशीच परिस्थिती पुणे शहरातही सुरू झालेली आहे. कारण का दादांना माहिती आहे, आम्ही एक महिन्यापूर्वी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्येही मीटिंग घेतली होती आणि तेव्हा पाण्याचा प्रश्न, त्याच्यामुळे माझी या महाआघाडी जे त्यांना म्हणतात तीन पक्षांचं जे ट्रिपल इंजिनचा खोक्याचं सरकार आहे, त्यांना विनंती आहे की तुम्ही पक्ष फोडा, तुम्ही काय E D, C B I, income tax ते थोडेसे दिवस जरा बाजूला ठेवा. ही महाराष्ट्राची मायबाप जनता आज पाणी मागते आणि न्याय मागते. आणि जर ही दुष्काळाची परिस्थिती अशीच राहिली तर त्यांचा कुठल्याही कार्यक्रमाला त्यांना फिरता येणार नाही, हे आम्ही अडवणार नाही. जशी त्यांची तो कसला तर मोदी साहेबांचा रथ फिरतो ना, तो कसा लाठी घेऊन गावातून बाहेर काढतो, तसंच हे, हे जातील ना तेव्हा ह्यांना पण बाहेर काढतील. त्याच्यामुळे संभाल के रहो, नाही तर परत आपल्यावर आरोप येतील की आपण काहीतरी राजकारण करतोय. पाण्याचं राजकारण कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही. त्याच्यामुळे पाण्याच्या बाबतीत अतिशय संवेदनशील पद्धतीने मला वाटतं या सरकारनी जातीने लक्ष घातलं पाहिजे. आणखीन एक मोठं आव्हान आपल्या समोर आहे, ते म्हणजे अंगणवाडी भगिनींचं. आज या राज्यातल्या सगळ्या अंगणवाडी भगिनी या आंदोलन करतायत. काय त्यांची मागणी आहे की पगार वाढ करून द्या. काय फार पगार वाढ वाढत नाहीये. कालच इंदापूरला मी होते, तिथे मोठा थाळीनाद करण्यात आला. तीन तारखेला अंगणवाडी सेविकांचं मोठं आंदोलन हे मुंबईला आहे. आज महाविकास आघाडीच्या वतीने मी आपल्याला शब्द देते की तुमच्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्षाचे सगळे आमचे जे वरिष्ठ नेते असतील ते कुठलंही राजकारण न करता अंगणवाडी सेविकांना तीन तारखेला तुम्हाला तुमचा मान सन्मान करायला आणि तुमच्या या आंदोलनातनं पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि तुमच्या बरोबर राहू. आणि दोन तीन